शेपूची भाजी खायला लहान मुलंच काय मोठे माणसं देखील नाकं मुरडतात. चला तर आज आपण शेपूच्या भाजीपासून असा पदार्थ करूया जो लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल. पण recipe सुरू करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचं बेल बटन नक्की प्रेस करा. चला तर recipe ला सुरुवात करूयात. सर्वप्रथम मिक्सरच्या भांड्यामध्ये 6 ते 7 हिरव्या मिरच्या, 10 ते 12 लसूण पाकळ्या, एक काडी कढीपत्त्याची घालून वाटून घेऊ. इथे आपल्याला थोडासा जाडसरच भरड बनवून घ्यायचा आहे. इथं तुम्ही हिरवी मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. बघू शकतायत मस्तपैकी थोडंसं जाडसर असं वाटून घेतलं आहे. थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देऊ. आता आपल्याला एका मोठ्या भांड्यामध्ये 1.5 वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपला पदार्थ खुसखुशीत आणि खमंग तयार होण्यासाठी अर्धा वाटी बेसन, बाकीच्या साहित्यामध्ये 1 चमचा जिरे, अर्धा चमचा हातावरती क्रश केलेला ओवा, पाव चमचा हळद, 1 चमचा धने पावडर, चवीनुसार मीठ, 2 चिमूट हिंग. हिवाळा सुरू आहे त्यामुळे 3 चमचे पांढरे तीळ देखील घातले आहेत. त्याचबरोबर ह्यामध्ये अर्धा वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर देखील घालायची आहे. आता मी इथं काय केलं होतं, एक जोडी शेपू निवडून स्वच्छ धुवून पूर्णपणे शेपूमधलं पाणी निथळल्यावरती बारीक असा चिरून घेतला आहे. त्याचबरोबर ह्यामध्ये मगाशी बनवून घेतलेलं वाटण घालून सगळं साहित्य एकजीव करून नंतरच पाण्याचा वापर करून पीठ मळून घ्यायचं आहे. मेथी आणि पालकापेक्षा शेपूच्या भाजीला पाणी कमी सुटतं, त्यामुळे थोडंसं एकजीव करून घेतलं की लगेचच तुम्ही पाण्याचा वापर करून पीठ मळून घेऊ शकता. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्येच पाणी घातलं होतं, जेणेकरून मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं जरी वाटण राहिलं ना तरीसुद्धा ते वाया जाणार नाही. बघू शकता इथे मी थोडं पाणी घालत घालत छानपैकी पीठ मळून घेत आहे. आपल्याला पीठ कसं मळायचं आहे तर भाकरीला जसं आपण पीठ मळतो त्या पद्धतीने छानपैकी मळून मळून थोडंसं सैलसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. बघू शकताय थोडं थोडं पाणी घालत छानपैकी असं पीठ मळून घेतलं आहे. भाकरी एवढ्या साईजचा गोळा काढून हातावरती थोडासा एकसारखा करून चला तर आता आपण थालपीठ थापू. थालपीठ थापण्यासाठी इथे मी तव्यावर अर्धा पळी तेल पसरवून घेतलं आहे. तव्यावर थापलेलं थालपीठ ना खमंग असं लागतं, त्याचबरोबर खुसखुशीत देखील बनतं. आता बनवून घेतलेला गोळा मध्यभागी ठेवून पातळ असं थालपीठ थापून घ्यायचं आहे. थालपीठ कोरडं होऊ नये, त्याचबरोबर मस्तपैकी खुसखुशीत असं बनावं, त्यामुळे कोणतंही थालपीठ बनवता वेळेस तेलाचा वापर जास्त करायचा.
आता थालीपीठ पातळ असं थापून झाल्यावरती मध्यभागी होल करून चला तर आता आपण भाजून घेऊ. बऱ्याच जणांचं थालीपीठ भाजता वेळेस ना ते कोरडं होतं, तर असं होऊ नये म्हणून काय करायचं, 2 ते 3 मिनिटं झाकण ठेवून थालीपीठ आपल्याला हलकंसं असं भाजून घ्यायचं आहे. बघू शकताय 2 ते 3 मिनिटांनंतर झाकण काढून वरच्या साईडने आपलं थालीपीठ सुकलं नाही, त्याचबरोबर झाकण ठेवल्यामुळे खालची साईड देखील पटकन भाजली जाते. आता आपण थालीपीठ पलटवून वरची साईड अशीच भाजून घ्यायची आहे. मस्तपैकी बघू शकतायत वरच्या साईडने देखील थालीपीठ भाजून झाला आहे. लगेचच आता आपण काढून घेऊ. उरलेले देखील पूर्णपणे तवा थंड झाल्यावरती अशाच पद्धतीने बनवून घेऊ. मला तर वाटलं सुद्धा नव्हतं की शेपूच्या भाजीचं नुसतं नाव जरी काढलं तरी घरातले नाक मुरडणारे शेपूचं असं थालीपीठ बनवल्यावरती फस्त करतील आणि म्हणतील पुन्हा एकदा बनव. तर तुम्ही कधी बनवताय ते तर मला कमेंट करून सांगा. आणि हो, ही recipe तुम्हाला आवडली असेल ना तर तुमच्या मित्रमैत्रिणीबरोबर शेअर करा. धन्यवाद.